साद देती हिम शिखरे शुभ्र पर्वताची, साद देती हिम शिखरे शुभ्र पर्वताची, क्रमीन वाट एकाकी, क्रमीन वाट एकाकी, ब्रह्म साधनेची साद देती हिम शिखरे. कैलासाचा कळस ध्वजा कौपिनाची, कैलासाचा कळस ध्वजा कौपिनाची, कैलासाचा कळस, कैलासाचा कळस,
Kaupineshwar मंदिर, ठाण्याचे आराध्य दैवत.
कैलासाचा.
कुण्या एके काळी थेट Masunda किनारी असलेलं हे देऊळ आज जुन्या आणि नवीन स्टेशन रोडच्या अडकित्यात सापडले असून आज तलावापासून जरा दुरावलेच आहे. कोर्ट नाका अर्थात जिल्हा सत्र न्यायालय, जिल्हाधिकारी कार्यालय व संबंधित कारकुनी ठिकाणाहून ठाणे स्टेशनच्या दिशेने जाताना हे देऊळ लागते. महादरवाजातून प्रवेश केल्यावर नंदी आणि त्यासमक्ष मुख्य मंदिर दिसते. उजवीकडे फरशी घातलेले आवार असून इतर लहान मंदिरे दिसतात. उदाहरणार्थ उत्तरेश्वर, शीतलादेवी, कालिका देवी, दत्तात्रय, श्रीराम व दक्षिणमुखी हनुमान यांची देवळे. मागच्या वर्षी कौपिनेश्वर मंदिराच्या सभामंडपाची डागडुजी व इतर कामांमुळे अनेक आठवडे हे देवालय बंद राहिले आणि काही महिन्यांपूर्वीच ते पुनश्च उघडण्यात आले. मंदिराच्या इतिहासाबद्दल काही म्हणायचे झाले तर सांप्रत देऊळ हे प्राचीन नाही. इसवी सन 1737 साली मराठ्यांनी ठाण्यावर आपले राज्य स्थापन केले आणि रामाजी महादेव बिवलकर यांना ठाण्याचे सुभेदार नेमण्यात आले. बिवलकर हे मुळात तुळाजी आंग्रे यांचे कारभारी होते, जे नंतर पेशव्यांना सामील झाले. vasai फत्ते केल्यानंतर सुभेदार म्हणून त्यांच्या ताब्यात ठाणे व कोलाबा देण्यात आले आणि त्यांच्या वास्तव्यासाठी कल्याण येथे एक वाडा देखील बांधण्यात आला. होय, कल्याण येथे असलेला प्रसिद्ध सुभेदार वाडा तो ह्याच रामाजी बिवलकरांचा. त्याशिवाय ठाण्यात देखील त्यांचा एक वाडा होता, ज्याचे इंग्रजांनी नंतर न्यायालयात रूपांतर केले. स्वातंत्र्यानंतर 60च्या दशकात त्याच ठिकाणी एक नवीन वास्तू उभारण्यात आली, जिला आज आपण ठाणे जिल्हा सत्र न्यायालय ह्या नावाने ओळखतो. बिवलकर सुभेदार असताना Masunda तलावात अकस्मात एक शिवलिंग सापडले. त्या शिवलिंगाची एका भव्य देवालयात प्राणप्रतिष्ठापना करावी असा आदेश बिवलकर यांनी दिला. अतः इसवी सन 1760 साली ह्याच शिवलिंगाभोवती श्री कौपिनेश्वर मंदिर बांधण्यात आले. आजही देवळाचे गर्भगृह, कळस तसेच आवारात असलेले तुळशी वृंदावन व नंदी हे 18व्या शतकातील पेशवेकालीन वास्तुशैलीचे ठळक उदाहरण ठरतात.
पुढे 1879 साली देवळाची दुरुस्ती करण्यात आली आणि एक सभामंडप बांधण्यात आला, ज्याचा एकूण खर्च 8,000 रुपये एवढा झाला. सध्याचा सभामंडप अलीकडच्या काळात म्हणजेच 1996 साली बांधलेला असून नवीनच आहे. शिवाय आवारात अनेक दीपस्तंभ देखील दिसतात, ज्यावर अनेक दानशूरांची नावे कोरलेली आहेत. गाभाऱ्यात असलेल्या शिवलिंगाची उंची चटकन नजरेत भरणारी आहे. 4 फूट 3 इंच आणि भोवती 12 फुटांचा गोलाकार घेर. एवढी मोठी पिंडी महाराष्ट्रात सहसा पाहायला मिळत नाही. असा कौपिनेश्वर देवस्थानाचा लिखित इतिहास असला तरी प्रसारमाध्यमे आणि इंटरनेटवर एक वेगळी गोष्ट सांगण्यात येते. इथल्या कथनानुसार मुळात हे देऊळ शिलाहार राजांनी 12व्या शतकात बांधले असावे, ज्याचा पुढे धर्मांधांनी विध्वंस केला. अतः मराठा काळात मंदिर पुन्हा बांधण्यात आले, म्हणजेच त्याचा जीर्णोद्धार झाला आणि त्यामुळे मूळ देऊळ हे 363 वर्ष जुने नसून किमान 850 वर्ष जुने आहे असे सांगण्यात येते. परंतु कौपिनेश्वर मंदिर शिलाहार राजांनी बांधले असा थेट आणि लिखित संदर्भ मला कुठेच सापडला नाही. ह्याचाच शोध घेण्यासाठी मी कौपिनेश्वर मंदिराजवळच असलेल्या त्यांच्या वाचनालयात गेलो, जिथे मला माझ्या प्रश्नांचे उत्तर मिळाले. ह्या वाचनालयात ठाण्याविषयी उपलब्ध असलेली पुस्तके वाचताना कळले की इसवी सन 1160 सालच्या एका शिलालेखानुसार शिलाहार राजा सोमेश्वर यांनी उरणमधील चांजे गावातून ठाण्यातील उत्तरेश्वर मंदिरास दान दिले होते. उत्तरेश्वराचे ठाण्यात मोठे हेमाडपंथी देऊळ होते हे नक्की, ज्याचे अवशेष आज ठाणे मध्यवर्ती कारागृहाच्या परिसरात ठेवण्यात आले आहेत. हे उत्तरेश्वराचे देऊळ आजच्या उथळसर परिसरात असावे आणि उथळसर हे नावच खरं तर उत्तरेश्वर शब्दाचा अपभ्रंश आहे असे देखील इतिहासतज्ञांचे म्हणणे आहे. लेखक मोरेश्वर आणि विजया कुंटे पुढे म्हणतात की धर्मांधांनी उत्तरेश्वर देवळाची विटंबना केल्यावर त्यामधील शिवलिंग Masunda तलावात फेकले असावे. त्यामुळे सध्याचे कौपिनेश्वराचे शिवलिंग म्हणजे खरं तर उत्तरेश्वराचे शिवलिंग आहे असा त्यांचा तर्क आहे. त्याचसोबत आजच्या कौपिनेश्वरानिकट असलेल्या उत्तरेश्वराचे शिवलिंग इतर कोणत्या तरी मंदिराचे अवशेष असावे असेही त्यांचे म्हणणे आहे. अलबत ह्या विषयावर सखोल संशोधन करण्याची फार मोठी गरज आहे. असो, आज कौपिनेश्वर ठाणे शहरातील सर्वात महत्त्वाचे हिंदू देवस्थान मानले जाते. सायंकाळचा सूर्य जसजसा पश्चिमेकडच्या डोंगरांमागे लपू पाहतो तशी मंदिरात एक नवीन ऊर्जा अवतरताना दिसते. इतर देवळांमधली संध्याकाळची आरती आटपून शेवटी कौपिनेश्वराची आरती करण्यात येते. सनई चौघडा होतो, ज्यातील भाविकांचा उत्साह हा पाहण्यासारखा असतो. गुढीपाडवा, श्रावणी सोमवार, महाशिवरात्रीला वगैरे मोठे सोहळे आयोजित केले जातात, ज्यात शास्त्रीय संगीत व नृत्यकलेचे देखील कार्यक्रम असतात. पिंपळाच्या झाडाखाली व दीपस्तंभांवर दिवे प्रज्वलित केले जातात आणि घंटानाद व मंगल मंत्रोच्चारांच्या जोडीने दिवसाची एक अर्थपूर्ण सांगता होते.